जग म्हणतो मी मायाचा, जग म्हणतो मी मायाचा, पण मी तर सर्वांचाच, पण मी तर सर्वांचाच. म्हणतात आले महात्मा मला, म्हणतात आले महात्मा मला. शेवटी शिक्षणापुढे धार्मिक शक्ती हारल्या, शेवटी शिक्षणापुढे धार्मिक शक्ती हारल्या. सर्व शिक्षकांमध्ये मी मात्र मला शोधतोय, सर्व शिक्षकांमध्ये मी मात्र मला शोधतोय. मी तर आपला ज्योतिराव बोलतोय, मी, मी तर आपला ज्योतिराव बोलतोय, मी तर आपला ज्योतिराव बोलतोय. सावित्रीने दिली मला जीवन मरण साथ, सावित्रीने दिली मला जीवन मरण साथ. शिक्षणाच्या कार्यात दिला मदत हात, शिक्षणाच्या कार्यात दिला मदत हात. स्वतः शिकून नंतर सावित्रीने जगाला केले साक्षर, स्वतः शिकून नंतर सावित्रीने जगाला केले साक्षर. मी आणि सावित्री झालो महाराष्ट्राचे पहिले हेडमास्टर, मी आणि सावित्री झालो महाराष्ट्राचे पहिले हेडमास्टर. सर्व विद्यार्थ्यांच्या शिक्षणामध्ये मी मात्र मला शोधतोय, सर्व विद्यार्थ्यांच्या शिक्षणामध्ये मी मात्र मला शोधतोय. मी तर आपला ज्योतिराव बोलतोय, मी तर आपला ज्योतिराव बोलतोय. शिक्षण शिक्षण होतं कुठे नाही की तर कुठे होते की, शिक्षण होते कुठे नाही की तर कुठे होते, कुठे होते की. आजही जगात नाव कमवतात सावित्रीचे लेखी, आजही जगात नाव कमवतात सावित्रीचे लेखी. सर्व शिक्षक चालले तर माझा शैक्षणिक वसा, सर्व शिक्षक चालले तर माझा शैक्षणिक वसा. विद्यार्थी त्यात शिकून उठते चांगला तसा, विद्यार्थी त्यात शिकून उठते चांगला तसा. सर्व विद्यार्थ्यांच्या भविष्यात मी मात्र मला शोधतोय, सर्व विद्यार्थ्यांच्या भविष्यात मी मात्र मला शोधतोय. मी तर आपला ज्योतिराव बोलतोय, मी तर आपला ज्योतिराव बोलतोय. बघतोय मी आता त्या शिक्षणाचा बाजार, बघतोय मी आता त्या शिक्षणाचा बाजार. खरंच लागलं का त्या शिक्षणाला आजार, खरंच लागलं का त्या शिक्षणाला आजार. मी तर तुम्हाला दिलं अगदी शुद्ध शिक्षण, मी तर तुम्हाला दिलं अगदी शुद्ध शिक्षण. शेवटी तुम्हीच करा त्याचे रक्षण, शेवटी तुम्हीच करा त्याचे रक्षण. मी मात्र माझा ईश्वर आपल्याच होतोय, मी मात्र माझा ईश्वर आपल्याच होतोय. मी तर आपला ज्योतिराव बोलतोय, मी तर आपला ज्योतिराव बोलतोय. धन्यवाद.
ज्ञान नाही ज्ञान नाही, विद्या नाही, बुद्धी असून चालत नाही, तयास मानव म्हणावा का? ओळखत का म्या सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले. सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगाव गावाच्या खंडोजी नवसे पाटलांची मी कन्या. अवघ्या नवव्या वर्षी ज्योतिराव नावाच्या माणसाशी माझे लग्न झाले आणि मला हळूहळू कळायला लागले की ज्या माणसाशी माझे लग्न झाले तो व्यक्ती सर्वसाधारण व्यक्ती नाही, तर या जगाला ऊर्जा देणारा एक क्रांती सूर्याच आहे. त्या काळात बायांना उंबरा ओलांडण्याची पद्धती नव्हती. बायांच्या जातीनं कसं आपलं घर भलं आणि आपली चूल. स्त्री पुरुष उच्च नीच असा लई भेदभाव होता, पण त्या सर्वांवर एकच उपाय होता, ते म्हणजे शिक्षण. आणि म्हणूनच आधी मी शिकले व नंतर पुरी बाईंना शिकवलं. मुलींना वाचवा व शिकवा व या देशाची साक्षरता वाढवा, कारण एक मुलगा शिकला तो एकटाच शहाणा होतो, कारण एक मुलगा शिकला तो एकटाच शहाणा होतो. पण जर मुलगी शिकला शिकली तर ती संपूर्ण घराला शहाणी करते, संपूर्ण घराला शहाणी करते. धन्यवाद.